धारणी परिसर गो तस्कराचा अड्डा. हिंदू संघटनेचे सतर्कतेने वाचले 12 गोवंशाचे प्राण, कायद्याचे 3 13. महाराष्ट्रात संपूर्ण आता गोहत्या कायदा लागू असताना मध्य प्रदेश बॉर्डरकडून धारणी पोलीस स्टेशन हद्दीत चोरट्या मार्गाने अकोला, अकोट, तेल्हारा, शेगाव, अंजनगाव, सुरजी, दर्यापूर अशा भागात फॉरेस्ट विभागाच्या घनदाट जंगलातून गौवंश, गाई, बैल या प्राण्यांची कत्तलीकरिता तस्करी होत असल्याचं दिसून येत आहे. दिनांक 16/12/2024 रोजी धारणी पोलीस स्टेशन हद्दीत माधवा नाल्याजवळ 12 गोवंश गायीचा कळप कतलीकरिता जात असल्याची गोपनीय सूचना विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, विहिप, भाजपा या संघटनेच्या कार्यकर्त्यांना माहिती मिळताच घटनास्थळ गाठून या गोवंश धनाला ताब्यात घेतल्या गेले. या सर्व गायींचे वय 6 ते 10 वर्ष असल्याचं समजलंय. याबाबतची माहिती ठाणेदार अशोक जाधव यांना देण्यात आली. त्यांनी आपले सहकारी उपपोलीस निरीक्षक सतीश झालटे, त्यांचे सहकारी मोहित आकाशे, जगत तेलगोटे, कृष्णा जामुनकर यांनी घटनास्थळ गाठले. पोलिसांना पाहून चार गोतस्कर हे पळून जाण्यात यशस्वी झाले. त्या सर्व गायींना मात्र पोलिसांनी ताब्यात घेऊन धारणी जवळच्या वंदे मातरम गोशाळेत आश्रयासाठी ठेवण्यात आले आहेत. या भागातून सर्रास हा गोरखधंदा गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असून गोतस्करावर कुणाचाही वचक नसल्याचं नागरिकांकडून बोलल्या जात आहे. या कारवाईमुळे नागरिकांनी पोलिसांची जरी कौतुक केले तरी चोरट्या मार्गाने कोणाच्या आशीर्वादाने गोतस्करी होते हे तपासणी करणे गरजेचे आहे. पोलिसांनी या गायींची किंमत 1,11,000 असल्याचं सांगितलंय. धारणीतील पशुधन मित्र संघटनेचे पदाधिकारी अमोल शेंगदाणे, बाबू सावलकर, लखू पटोलकर, साहिल तारेकर, प्रतीक राठोड, राजू मावसकर, सुजल दरेकर, छोटू पवार आदी सरांगे, हरिओम फुलमाळी, सुधीर व्यास यांनी मोलाचे सहकार्य पोलिसांना दिलंय. नागरिकांनी मागणी केली की गो तस्करी करणाऱ्या व्यक्तींवर कठोर कारवाई करून त्यांना अटक करावी, अशी मागणी सर्वसामान्य हिंदुत्ववादी संघटनेकडून होत आहे. Maharashtra Star News 1, Premdas Tayde, Melghat.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.